मित्रांनो, आपली लाईफ दुसरं काही नसून आपल्या प्रेझेंट मुमेंट्सचं एक कलेक्शन आहे. आणि आज कुणालाही विचारलं की कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्यांचा तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास होतो, तर ते त्यांचे काही पास्टचे इन्सिडंट सांगतील, त्यांच्या भूतकाळातल्या काही गोष्टी, नाहीतर मग त्यांच्या फ्युचरची चिंता, ज्यांच्यामुळे ते सगळ्यात जास्त दुःखी असतात. म्हणजे आधी काय झालं होतं त्याचा पस्तावा आणि पुढे काय होणार आहे याची चिंता. म्हणजे दिवसभरात तुम्ही जेही काही विचार करता ज्यामुळे तुम्हाला त्रास होतो, तुम्हाला एन्झायटी होते, ते सगळे विचार तुमच्या पास्ट आणि फ्युचरसोबत जोडलेले असतात. म्हणजे लोकांना भूतकाळापासून शिकता येतं, भूतकाळाचे विचार करता येतात, भविष्याची चिंता करता येते, भविष्याची प्लॅनिंग करता येते, पण त्यांना वर्तमानात जगताच येत नाही. पण लोकांना हे कळत नाही की हा जो त्यांचा वर्तमान आहे हाच पुढे जाऊन त्यांचा भूतकाळ बनणार आहे आणि त्यांचं भविष्य हे याच वर्तमानावर अवलंबून आहे. म्हणूनच जेव्हा तुम्ही भूतकाळाशी आणि भविष्यकाळाशी डिटॅच होणार त्याच वेळी तुम्हाला वर्तमानाची पॉवर समजेल. अगदी तसंच जसं आपण लहानपणी जगायचो, ना भूतकाळाची चिंता ना भविष्याचं टेन्शन, आपण फक्त आजमध्ये जगायचो. वर्ल्डची सगळ्यात famous author, T V host, actor, businessman Oprah Winfrey यांचं असं म्हणणं आहे की पास्टला पूर्णपणे जाऊ देणं आणि फ्युचरचा विचार न करणं हा प्रेझेंटचा अर्थ आहे. चला प्रेझेंटच्या पॉवरला एका छोट्याशा एक्झाम्पलने समजून घेऊया. बघा, समजा तुम्हाला सकाळी लवकर उठायचं होतं पण तुमच्याने उठलं गेलं नाही, तुम्ही उशिरा उठलात. मग उठल्यानंतर तुम्ही दुःखी व्हाल की अरे मला तर लवकर उठायचं होतं, आता माझी पुढची कामं कशी होणार. हे झालं तुमच्या भविष्याचं टेन्शन. आणि मग तुम्ही विचार करणार की मी लवकर उठायला हवं होतं आणि त्यासाठी मी रात्री लवकर झोपायला हवं होतं. ही झाली तुमच्या भूतकाळाची चिंता आणि यामुळे झाला तुमचा प्रेझेंट मुमेंट खराब. आणि आता तुमच्या दिवसभरातील सगळ्या ॲक्शन्स तशाच राहतील जसा तुमचा मूड झालाय खराब, आणि ही सायकल अशीच चालू राहते. बघा, समजून घ्या, तुमच्या पास्ट आणि फ्युचरला तुम्ही कंट्रोल नाही करू शकत. जर तुम्ही काही कंट्रोल करू शकता तर तो म्हणजे तुमचा प्रेझेंट. म्हणजे तुम्ही लेट उठल्यानंतर रिग्रेट न करता जर असा विचार केला की ठीक आहे ना, आता जे झालं ते झालं, आता मी माझं बेस्ट देईल जितका वेळ माझ्या हातात आहे त्याच्यात, आणि यामुळे तुमचा मूडही खराब होणार नाही आणि तुमचे ॲक्शनसुद्धा चांगले राहतील. आणि मग यामुळे तुमचा पूर्ण दिवस छान जाईल आणि त्याचमुळे तुम्ही रात्री लवकर झोपाल आणि मग लवकरसुद्धा उठाल आणि मग ही सायकलसुद्धा अशीच चालू राहील. बघितलं, पास्ट आणि फ्युचरचा विचार सोडून प्रेझेंटवर फोकस केल्यामुळे आपलं भविष्य हे चांगलं झालं. जर आपण व्यवस्थित विचार केला तर आपल्याला कळेल की आपला पास्ट अजून काही नाही, आपल्या खूप साऱ्या प्रेझेंट मुमेंटचं कलेक्शन आहे जे आता निघून गेलेत आणि ज्यांना आपण आज आपला पास्ट म्हणतोय. आणि तुमचं फ्युचरसुद्धा आत्ताच्या प्रेझेंट मुमेंट्सचं कलेक्शन आहे जे तुम्हाला अजून एक्सपिरियन्स करायचं बाकी आहे. म्हणून प्रेझेंटशिवाय अजून कोणत्याही दुसऱ्या मुमेंटमध्ये जगणं एका इल्युजनप्रमाणे असतं.
जर येत्या एका महिन्यात तुमची एक्झाम असेल आणि तुम्ही आता असा विचार करताय की मी वर्षभर काहीच केलं नाही, आता माझी एक्झाम खूप खराब जाईल, मी नापास होईल, मला चांगले मार्क्स नाही मिळणार, तर याच्याने काहीच होणार नाही. उलट हे विचार करून तुमचा आताही अभ्यास होणार नाही आणि तुमचा पेपरही चांगला जाणार नाही. जर एक्झामला एक महिना बाकी असेल ना, तर आता या क्षणाला तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आत्ता अभ्यास करणं आहे. भविष्याची चिंता आणि भूतकाळाचे विचार करणं नाही. समजून घ्या, जर तुम्हाला खुश राहायचं असेल तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आजमध्ये जगणं, भविष्याची चिंता आणि भूतकाळाचे विचार करणं नाही. प्रेझेंटमध्ये जगणं म्हणजे ते करणं जे आत्ता तुमच्यासाठी करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. जर तुम्ही फक्त या गोष्टीला समजून घेतलं ना, तर विश्वास ठेवा तुमची लाईफ सुखी बनून जाईल. तुमच्या लाईफचे सगळे दुःख फक्त याच गोष्टींमुळे आहेत ज्यांना तुम्ही बदलवू नाही शकत. खरं सांगा, आता या क्षणालाही तुम्ही त्याच गोष्टीचं टेन्शन घेत असाल ना, ज्या गोष्टी तुम्हाला बदलवायच्या आहेत आणि ज्या तुम्ही बदलवू शकत नाही आहात. पण लक्षात ठेवा, तुम्ही जितकं जास्त त्या गोष्टींना बदलवायचा प्रयत्न कराल ना, ज्या तुमच्या हातातच नाही आहेत, तर तुम्हाला तितका जास्त त्रास होत राहील. बघा, ज्या गोष्टी तुम्ही बदलवू शकता ना त्या गोष्टी बदलवा, अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. जसं एखाद्या एक्झामला क्रॅक करणं असेल, एखाद्या टॉक्सिक रिलेशनशिपमधून बाहेर पडणं असेल, एखादा बिझनेस सुरू करणं असेल, या गोष्टी आता तुमच्या हातात आहेत, यांना नक्कीच बदलवा. पण ज्या गोष्टी तुमच्या हातातच नाही आहेत ना, ज्या आधी घडून गेल्या आहेत, ज्यांना तुम्ही नाही बदलवू शकत, त्यांना सोडून द्या, तेव्हाच तुम्ही खुश राहू शकाल. तर हे झालं भूतकाळाबद्दल. आता आपण भविष्यकाळाबद्दल बोलूया. बघा, समजा तुम्ही ठरवलं की तुम्हाला एका डोंगरावर चढायचं आहे, एका मोठ्या डोंगरावर, आणि तुम्ही तुमच्या डोक्यात त्या डोंगराचं फक्त एक वरचं टोक ठेवलं. मग यामुळे काय होईल, तुमच्या डोक्यात फक्त ते टोक असल्यामुळे तुम्ही ज्यावेळी चढाल त्यावेळी तुमच्या आजूबाजूला खूप छान छान गोष्टी असतील, त्या तुम्ही बघूच शकणार नाही, त्यांचा तुम्ही आनंदच घेऊ शकणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला चढताना खूप अडथळेसुद्धा येतील, त्यांनासुद्धा तुम्ही पार करू शकणार नाहीत. आणि जर त्यांना तुम्ही पारच करू शकला नाही तर तुम्ही त्या डोंगरावर कसं चढू शकणार? आणि जरी कसं तरी करून तुम्ही वरती पोहोचूनही गेलात तरी तुम्हाला त्या जर्नीचा काही आनंदच घेता आला नाही, मग तिथे पोहोचूनही तुम्हाला सुख मिळणार नाही. म्हणजे आयुष्याचा खरा आनंद हा जर्नीमध्ये असतो, फक्त डेस्टिनेशनमध्ये नाही. म्हणून तुमच्या आयुष्यात तुमचं जेही काही ध्येय असेल, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या वस्तूला मिळवायचं असेल, तर ते मिळवण्यासाठी तुम्ही आज काय करताय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि जोही काही विचार करायचा असेल ना, तो आत्ता या क्षणाचा करा की मी आत्ता काय करू शकतो.